जय जिनेंद्र. आज मी आपल्यासमोर जैन धर्मातील अतिशय पवित्र पर्व श्रुतपंचमी या पर्वाविषयी माहिती सांगत आहे. माझ्या वाचनात ज्या पद्धतीने विचार आलेले आहेत ते विचार आपल्यासमोर मांडत आहे. माझे वैयक्तिक असे मत आहे की आपल्याला ज्या पद्धतीने ज्ञान होते ते ज्ञान आपण स्वतःकडे न ठेवता त्याचा सार्वत्रिक प्रसार केला पाहिजे. हा श्रुतपंचमी पर्व ज्येष्ठ महिन्यात पंचमी या दिवशी येतो आणि आपले सर्व जैन बांधव भगिनी अतिशय मंगलकारक पवित्र अशा वातावरणात हा पर्व साजरा करत असतात. पर्व, सण, उत्सव, कोणताही पर्व हा उद्दिष्टाविना होत नसतो. प्रत्येक पर्वामागे काहीतरी उद्दिष्ट असते. जसे जैन धर्मामध्ये दशधर्म, षोडशकारण व्रत, महा महावीर निर्वाण, महावीर जयंती असे अनेक प्रकारचे पर्व आपण संपन्न करत असतो. दशधर्मामध्ये आपण दशधर्माचे महत्त्व जाणून घेऊन उपास करतो. महावीर जयंतीच्या दिवशी आपण जन्मकाळ सोहळा संपन्न करतो आणि त्याच अनुषंगाने आपण विविध प्रकारचे कार्यक्रम साजरा करीत असतो. तर हा श्रुतपंचमी दोन्ही तऱ्हेने अर्थ जर पाहिला तर श्रुत एक अर्थ असा होतो की ऐक ऐकणे, श्रुत याचा अर्थ ऐकणे, आणि दुसरा अर्थ असा होतो की शास्त्र आगम. पूर्वी कोणतीही लिपी नव्हती किंवा छपाई कला नव्हती. सर्व ज्ञान आचार्यगण मुनिगण आपल्या शिष्यांना मुखोद्गत सांगायचे, तोंडी सांगायचे आणि शिष्य आपल्या स्मरणाने ते लक्षात ठेवत असत, ऐकून लक्षात ठेवत असत. याला श्रुत म्हणतात. पण दुसरा अर्थ जर पाहिला, आगम शास्त्र असाही अर्थ होतो. पूर्वीचे आचार्यगण जे होते, मुनिगण जे होते, त्यांची स्मरणशक्ती अफाट होती. अशाच आचार्यगणांमध्ये एक आचार्य होते धरसेनाचार्य. या धरसेनाचार्यांच्या मनात आले की महावीरांच्या आघात ज्ञानातून दिव्यवाणी जी झालेली आहे ती प्रजाजनांच्या हितासाठी, लोकांच्या हितासाठी झालेली आहे. आणि महावीरांच्या निर्वाणानंतर सुद्धा सहाशे त्रेचा त्र्याऐंशी वर्षापर्यंत हीच पद्धत सुरू होती. तेव्हा धरसेनाचार्यांच्या मनात आले की त्या काळी त्यांच्या लक्षात आले की दिवसेंदिवस लोकांची स्मरणशक्ती कमी होत चाललेली आहे, आयु कमी होत चाललेले आहे, बल कमी होत चाललेले आहे आणि अशा रीतीने ही स्थिती राहिली तर हे ज्ञानसुद्धा असेच विस्मरणात जाणार. तेव्हा धरसेनाचार्यांच्या मनात आले की माझा सुद्धा आता अंतिम काल जवळ येत चाललेला आहे. तेव्हा या अंतिम काळामध्ये आपण काहीतरी चांगले कार्य करावे आणि या ग्रंथाची निर्मिती झाली तर लोकांना त्याचा निश्चित उपयोग होईल, या जाणीवेतून त्यांनी ही कल्पना आपल्या मनात रुजवली आणि मग पुढचे पाऊल त्यांनी उचलले. दक्षिणेकडे एक मोठे आचार्यांचे संमेलन चालू होते. तेथील आचार्यांना त्यांनी निरोप दिला की तुम्ही दोन मुनी पाठवून द्या. आणि त्यानुसार इकडे ध्यानस्थ बसले होते धरसेनाचार्य, गुजरात राज्यातील चंद्रगुफेमध्ये ध्यान करत बसलेले होते. तसा निरोप गेल्यावर आचार्यांनी दोन मुनी पाठवून सुद्धा दिले. तेव्हा स्वप्नामध्ये, धरसेनाचार्यांच्या स्वप्नामध्ये दोन पांढरे शुभ्र बैल दिसून आले आणि पहाटेच्या वेळेला प्रवेशद्वारापाशी दोन मुनी त्यांना दिसलेले आहेत. या धरसेनाचार्यांची स्मरणशक्ती एवढी अफाट होती की जवळजवळ त्यांना तीन लाख श्लोक पाठ होते. आता त्या मुनींना बोलावून घेतलं त्यांनी. लगेच त्यांना ग्रंथ लेखन करण्यास प्रारंभ करण्यास सांगितले असे नाही. त्यांनी प्रथम परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांना माहीत होते की हे दोन्ही मुनी कुशाग्र बुद्धीचे आहे, स्वयंप्रज्ञेचे आहेत, पण तरी पण त्यांनी ठरवले की आपण या दोन मुनींची परीक्षा घ्यायची. या दोन मुनींमध्ये एकाचे नाव होते भूतबली आणि दुसऱ्या दुसऱ्या मुनीचे नाव होते पुष्पदंत.
भूतदेवांनी या भूतबलीचे नाव भूतबली ठेवले, कारण भूतबली या मुनींजवळ विनय होता आणि त्यांना विनयशीलता इतकी आवडली की त्या विनयशीलतेवरून त्या मुनींचे नाव त्यांनी भूतबली ठेवले. आणि पुष्पदंत मुनींच्या बाबतीत काही पुस्तकामध्ये मला असे वाचनात आले की त्यांचे दात अस्ताव्यस्त होते, वाकडे तिकडे होते, ते सरळ करून चांगले कुंद पुष्पाप्रमाणे केले म्हणून त्यांना नाव देण्यात आले पुष्पदंत. म्हणजे इकडे धरसेनाचार्यांकडे आल्यानंतर या दोन मुनींची नावे झाली भूतबली आणि पुष्पदंत. परीक्षा घेण्याचे ठरवल्यानंतर त्यांना एक मंत्र देण्यात आला. भूतबलींना एक अक्षर अधिक देण्यात आले आणि पुष्पदंतांना एक अक्षर कमी देण्यात आले. आणि त्यांना दोघांनाही सांगितले धरसेनाचार्यांनी की तुम्ही सरस्वती मातेची आराधना करा आणि सरस्वती मातेला, जिनवाणी मातेला तुम्ही प्रसन्न करून घ्या. मग हे त्याचा अभ्यास करू लागले. पण अभ्यास करताना या मुनींच्या लक्षात आले की आपल्याला धरसेनाचार्यांनी दिलेला मंत्र योग्य नाही आहे, कारण त्यांच्या नजरेसमोर चित्रविचित्र आकृत्या दिसू लागल्या. काही देवता ज्या होत्या त्यांचे डोळे काने दिसले, काहींचे दात वेडेवाकडे दिसले. मग हा मंत्र त्यांनी व्यवस्थित केला आणि व्यवस्थित करून नंतर त्यांना सरस्वती मातेचे दर्शन झाले. आणि हे दर्शन जे होते सरस्वती मातेचे अतिशय सुंदर असे दर्शन होते. सौंदर्यशाली, लावण्य संपन्न अशी सरस्वती माता त्या दोघांना सुद्धा दिसलेली आहे. जेव्हा सरस्वती मातेचे दर्शन झाले तेव्हा दोघांनी सुद्धा धरसेनाचार्याकडे गेले आणि त्यांनी सांगितले की आम्हाला सरस्वती माता प्रसन्न झालेली आहे, जिनवाणी माता प्रसन्न झालेली आहे. धरसेनाचार्यांना अगोदरच माहीत होते की हे मुनी कुशाग्र बुद्धीचे आहेत दोघेही आणि स्वयं प्रज्ञेचे आहेत. तर त्यांना प्रथम कर्मसिद्धांत शिकवला आणि नंतर जे ग्रंथलेखन करणार होते त्या ग्रंथाचे अध्ययन करण्यास सुरुवात केली. जेव्हा अध्ययन पूर्ण झाले तेव्हा त्या दोन मुनींना विहार करण्यास सांगितले, कारण तेव्हा चातुर्मास जवळ आलेला होता.
आणि विहार करताना असे सांगितले की जिथे ताडाचे झाड असेल त्या ठिकाणी तुम्ही चातुर्मास करा. नऊ दिवस या दोन मुनींनी विहार केला आणि विहार केल्यानंतर अंकलेश्वर या ठिकाणी आले. त्या ठिकाणी त्या दोन मुनींना ताडाचे झाड दिसले आणि त्या ठिकाणी त्यांनी चातुर्मास करण्याचे ठरवले. आणि ही सगळी क्रिया जाणून बुजून धरसेनाचार्यांनी केलेली होती, कारण त्यांना दोन उद्दिष्ट पूर्ण करायचे होते. आत्मध्यानामध्ये, आत्मसाधनेमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय नको आणि ग्रंथलेखनामध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारचा व्यत्यय नको, ही दोन प्रकारची भावना त्यांची होती. धरसेनाचार्यांच्या समाधीनंतर या दोघांनी ग्रंथलेखनास सुरुवात केली. पुष्पदंत यांची समाधी झाल्यानंतर भूतबली यांनी हा ग्रंथ पूर्ण केला. तो पूर्ण केला तो दिवस म्हणजे ज्येष्ठ शुक्ल पंचमी म्हणजे श्रुत पंचमीचा दिवस. हे सर्व ग्रंथलेखन ताडपत्रावर केलेले आहे. ताडपत्र, ताड एक प्रकारचे वृक्ष आहे, त्या वृक्षाच्या पानावर लेखन केले जात असे. आणि हे लेखन, या ग्रंथाचे नाव नेमके काय होते, तर या ग्रंथाचे नाव होते षटखंडागम. आज आपण विचार केलो, षटखंडागम नसले असते तर काय झाले असते, जैन लोकांची स्थिती काय झाली असते. सहा खंडामध्ये प्रत्येकी एक एक हजार खंड त्यांनी लेखन केलेले आहे. आणि हे षटखंडागम आहे म्हणून आपल्यात भगवान महावीर आहेत, त्यांचे उपदेश आहे, त्यांचे ज्ञान आहे. तर या श्रुतपंचमीला साहित्य पंचमी, ज्ञान पंचमी, प्रत्यक्ष भगवंताची वाणी असे म्हटले जाते. साहित्य पंचमी म्हणण्याचे कारण अनेक प्रकारचे आपण साहित्य बघत असतो, त्याच्यामध्ये मनोरंजनात्मक साहित्य असते, वर्णनात्मक साहित्य असते, देश वर्णनात्मक साहित्य असते, असे अनेक साहित्य असते. त्यामध्ये धार्मिक साहित्य सुद्धा असते. पु ल देशपांडे, चिवी जोशी यांची जर पुस्तके वाचली तर फक्त मनोरंजनच होईल. पण जेव्हा आपल्या धर्माविषयी आपण साहित्य वाचतो तेव्हा आपले कोणत्याही प्रकारचे नुकसान न होता फायदाच होत असतो.
व्यवहार आणि निश्चयाच्या दृष्टीने जर पाहिले तर हे धर्म म्हणजे आपला जैन धर्म असू दे, कुठलाही धर्म असू दे किंवा हे श्रुतज्ञान असेल तर कधीही नष्ट होत नाही. धर्म हा सर्वांसाठी आहे आणि धर्मप्रवर्तक हे एकट्या धर्मासाठी नसून सर्व धर्मासाठी असतात. आपल्या सामाजिक जीवनामध्ये अनेक प्रकारचे आपल्याला अडचणी, समस्या, आपत्ती येत असतात. त्यावेळेला आपले मन विचलित होते. अशा विचलित अवस्थेत आपण आराधना केलो जिनवाणीची, ए जिनवाणी माता तू प्रसन्न हो, तू प्रसन्न हो. पण अशाने जिनवाणी माता कधीही प्रसन्न होत नाही. पूजा अर्चा केल्याने, जाप केल्याने जिनवाणी माता कधीही प्रसन्न होणार नाही. तर आपण जेव्हा स्वाध्याय रूपाने तिचे वाचन करू तेव्हाच, म्हणजे कष्ट करू, प्रयत्न करू, तेव्हाच ही जिनवाणी आपल्याला प्रसन्न होणार आहे. तर आपण या श्रुतपंचमीच्या दिवशी काय करतो तर सर्व शास्त्र काढतो, तिचे पूजन करतो, मिरवणूक काढतो, थोरा मोठ्यांना बोलवतो, त्यांचे व्याख्यान ठेवतो. असे न करता या जिनवाणीचे वाचन करण्याचा संकल्प केला तर ही श्रुतपंचमी खऱ्या अर्थाने साजरी केल्याप्रमाणे होईल. कारण ही जिनवाणी जी आहे ती आपले कषाय दूर करणारी आहे. किंवा जेव्हा आपण स्वाध्याय करत असतो तेव्हा त्यामध्ये आपण इतके मग्न असतो, दंग असतो, स्वतःचा विचार असतो. जे काही आपण ज्ञान घेतो ते दुसऱ्यांना ज्ञान दिल्याने सुद्धा आपण त्यांना सन्मार्गावर घेऊन जाऊ शकतो. म्हणजे या दुःखरूपी खाच खळग्याच्या जीवनामध्ये जिनवाणी ही आपल्याला रत्न दीपकाप्रमाणे असते. चर्म धोने से कर्म धू नहीं सकते. एखादी माता जसे मुलाला बलवान करत असते तसे जिनवाणी ही साऱ्या सृष्टीची माता आहे आणि ती आपल्याला ज्ञानाच्या रूपाने अगदी समृद्ध करत असते. म्हणून श्रुतपंचमीचा एक सखोल आपण अर्थ जर पाहिला तर आपण आपला जैन धर्म इतका उदात्त, श्रेष्ठ, पवित्र, विश्व हितकारक असा आहे. तर रोज एक दहा पाने जरी स्वाध्याय केला तर खऱ्या अर्थाने हा श्रुतपंचमीचा पर्व साजरा केल्याप्रमाणे होईल. तर अजून मला एखादा प्रसंग आठवतो तो असा की दिल्लीतील एका क्षुल्लक महाराजांकडे लॅपटॉप आहे, कॉम्प्युटर आहे, पण या लॅपटॉप कॉम्प्युटरचा ते उपयोग चांगल्या रीतीने करतात. त्या लॅपटॉपमध्ये, कॉम्प्युटरमध्ये त्यांनी अनेक ग्रंथांचे संग्रह केलेला आहे आणि याच्याचद्वारे ते अध्ययन करत असतात. आपल्याला स्वाध्याय करायचंच असेल तर आपण टी व्हीच्या माध्यमाचा उपयोग करू शकतो किंवा मोबाईलचा उपयोग करू शकतो. टी व्हीच्या माध्यमातून करायचे झाल्यास पारससारखे चॅनल आहेत, त्यामध्ये प्रवचन असतात, शिबिरे असतात. मोबाईलच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या प्रार्थना असतात, भक्तांबर स्तोत्र आहे. अशा रीतीने आपण स्वाध्याय करू शकतो. आजकालची मुले जर बघितले, मोबाईलच्या विळख्यात, टी व्हीच्या विळख्यात अधिकाधिक गुरफटत चाललेले आहेत. त्यांना साधा नमोकार मंत्रसुद्धा येत नाही. ज्याप्रमाणे घरातील एक स्त्री शिक्षित झाली, पर्यायाने कुटुंब, समाज, राष्ट्राचा विकास होतो, त्याप्रमाणे आपण स्वाध्यायाचे वाचन केले, जैन धर्मातील ग्रंथाचे वाचन केले तर निश्चितच आपल्या जीवनाचे कल्याण व्हायला वेळ लागत नाही. तर मला शेवटी असे सांगावेसे वाटते, श्रुतपंचमीच्या दिवशी त्या पर्वाचे महत्त्व जाणून घेऊन रोज जरी स्वाध्याय करण्याचा आपण संकल्प केला तरी हा पर्व खऱ्या अर्थाने साजरा केल्याप्रमाणे होईल. जय जिनेंद्र.